आपल्या khandesh आतील हजारो वर्ष जुनी भगवान विष्णूंची मूर्ती आणि चारशे वर्षे जुने मंदिर, ते म्हणजे Dhule जिल्ह्यातील आमळी या गावातील kanhaiyalal maharaj मंदिर. या मूर्तीविषयी छोटीशी आख्यायिका मंदिरात लावलेली आहे. ती अशी की आख्यायिकेनुसार सौराष्ट्रातील डाकोर येथील एका हरिभक्तावर प्रसन्न होऊन हरीची मूर्ती स्वतः डाकोर येथे प्रकट झाली. त्यानंतर अनेक वर्षांनी मुल्हेरच्या राजांना श्रीहरीने स्वप्नात येऊन ती मूर्ती डाकोर येथून कुठेही खाली न ठेवता आणायला सांगितले. त्यांनी डाकोर येथे जाऊन एका तळ्यातून ती मूर्ती काढली आणि डोंगर दऱ्यांच्या मार्गाने आणत आमळी या गावात विश्रांतीसाठी थांबले. मूर्तीची पालखी जमिनीला लागू नये म्हणून झाडाला बांधून ठेवण्यात आले. पण विश्रांती झाल्यावर पाहतात तर काय, ती मूर्ती जमिनीला टेकली होती. घोडे हत्ती लावूनही मूर्ती जागची हलली नाही. पुढे हरीची इच्छा म्हणून मूर्ती तिथेच ठेवून ते निघून गेले. अनेक वर्षांनी तिच्यावर मुंग्यांचे वारू आणि टेकडीसारखा भाग निर्माण झाला. पुढे एका दुष्काळात पावबा नावाचे हरिभक्त डांग येथे जात असताना त्यांना आमळी परिसरातील पाण्याचा सुगावा लागला. ते तिथेच थांबले आणि त्यांच्या स्वप्नात मूर्तीविषयी दृष्टांत झाला. त्यांनी टेकडी खालून मूर्ती काढली. समोरच्या धनसरा डोंगरावरून जो दगड काढशील त्याच्या खाली मंदिरासाठी पैसे निघतील असाही दृष्टांत त्यांना झाला आणि दृष्टांतानुसार सापडलेल्या त्या पैशातून त्यांनी हे मंदिर साकारले, अशी आख्यायिका या मंदिराबाबत सांगितली जाते. पुढे सोळाशे चौदा साली हे मंदिर बांधून पूर्ण झाले. मूर्ती त्याआधी कित्येक वर्षांपासून आहे. साधारण हजार वर्षांचा मूर्तीविषयक इतिहास इथली मंडळी सांगतात.